नमस्कार मंडळी, Aamcha kokan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आपल्यासमोर एक मी कविता सादर करणार आहे. कवितेचे नाव आहे हंबरुनी वासराले आणि कविता लिहिली आहे प्रा स ग पाचपोळ यांनी. आदिवासी पाड्यातील ही कविता आहे. कविता ऐकल्यानंतर आपल्या डोळ्यातून नक्कीच पाणी येईल. तर मंडळी, एक गरीब घराण्यातील आई असते, ती आपल्या मुलाला जन्म दिल्यानंतर त्याला लहानाचं मोठे ती कशा प्रकारे करते, मेहनतीने ती लहानाचं मोठं करते आणि एक दिवशी या जगातून ती निघून जाते. मग त्या मुलाला नंतर त्यानंतर आपली आई कशी आठवते, कुठे कुठे दिसते, ते आपण या कवितेतून आता बघू. हंबरुनी वासराले चाटते जवा गाय, तिच्यामध्ये दिसते मला तवा माई माय, तवा माई माय, तवा माई माय. तर मंडळी, गाय जेव्हा ज्यावेळी हंबरते आणि मुलाला म्हणजे वासराला आपल्या जवळ घेते आणि त्याला चाटते, त्यावेळी त्याला त्या मुलाला आपली आई आठवते. त्यातून की गाई वासरातून त्याला आपली आई आठवते. आया बाया सांगता की मी होतो जवा ताना, दुष्काळाच्या साली माईचा आटला होता पाना, पिठामंदी पाणी घालून मले पाजत जाय, तिच्यामध्ये दिसते मले तवा माई माय, तवा माई माय, तवा माई माय. शेजारच्या आया बाया बायका त्या मुलाला सांगतात की ज्यावेळी तुझ्या आईचा दुष्काळामध्ये तुझ्या आईचा पाना आटला होता, दुष्काळात पोटभर जेवण नसलं तर दूध कुठून येणार, तर अशा टायमाला ती काय करायची, पिठामध्ये पाणी घालून त्या मुलाला भरवत होती दूध समजून. एवढं आईचं प्रेम असतं. सुट्टीमंदी जेव्हा मी येत होतो घरी, पुसन पासन आणून खाऊ घाले नाना परी, अरे करू नको घाई म्हणे पोटभर खाय, तिच्यामध्ये दिसते मले तवा माई माय, तवा माई माय, तवा माई माय.
सुट्टीमध्ये ज्यावेळी मी घरी यायचो त्यावेळी ती इकडून तिकडून उसनंपासनं घेऊन यायची, शेजाऱ्या पाजाऱ्यांजवळून, दुकानदाराकडून उसनंपासनं घेऊन यायची आणि ती मला घालायची, जेवण करून घालायची. आणि जेवतेवेळी मला म्हणायची, अरे सावकाश जेव, घाई करू नको, पोटभर जेव. शेवटी आई असते, आईचं प्रेम वेगळं असतं. ज्यावेळी मुलाचं पोट भरतं त्यावेळी आईचं पोट भरतं, त्यावेळी आईला समाधान वाटतं. खरोखर आपल्या डोळ्यातून नक्कीच पाणी येईल, असं आपल्या आईचं प्रेम असतं. फण्या काट्या वेचायला माय जाय राणी, पायात नसे वाहन साधी हिंडे अनवाणी. इचू काट्याले भीतीचा मोजत नसे पाय, तिच्यामध्ये दिसते मले तवा माई माय, तवा माई माय, तवा माई माय. रानावनात काम करायला जायची, त्या टायमाला चप्पल कुठे हो, अनवाणीच असायची माणसं. त्यावेळी त्या आईच्या पायामध्ये किती काटे लागायचे, किती काटे रुतायचे, पण ती कधी खचली नाही. अशा प्रकारे आई पायात नसे वाहन साधी हिंडे अनवाणी, इचू काट्याले बी तिचा मोजत नसे पाय. अशी अनवाणी ती रानावनातून काट्यातून चालायची, परंतु आम्हाला कधी उपाशी ठेवायची नाही, पोटभर अन्न जेवण करून घालायचे, आमच्यासाठी भरपूर मेहनत घ्यायची, असा तो मुलगा सांगतो आहे. आपण कृपया नक्कीच आईला विसरू नका, आईचं प्रेम हे वेगळंच असतं. दारू पिऊन मायले रोज मारे माया बाप, थरथर कापे माय लागे तिले धाप. कसायाच्या दावणीला बांधली जशी गाय, तिच्यामध्ये दिसे मला तवा माई माय, तवा माई माय, तवा माई माय. बाप दारू पिऊन घरी यायचा आणि आईला मारायचा, अशा प्रकार. आणि त्यावेळी ती थरथर कापायची. अशक्त आई, पोटभर अन्न नाही, गरिबीत संसार केलेला, आणि बाप असा असायचा, दारू पिऊन घरी यायचा. परिस्थिती काय असते त्या मुलाला नक्की माहीत आहे.
तर अशा प्रकारे वर्णन केलेलं आहे कवितेचं. तर मंडळी, आपली आईचं प्रेम हे वेगळं असतं, आईला कधी विसरू नका. आणि आमची कविता ही कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि अजून कोणी जर Aamcha kokan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.